मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये भारतीय जनता पक्षाचे काही चेहरे दिसलेच नाहीत. अर्थात सगळ्यात पहिल्यांदा आश्चर्य वाटलं ते सुधीर मुनगंटीवार यांच्याविषयी. सुधीर मुनगंटीवार ज्यांना भाऊ या नावानं, सुधीर भाऊ या टोपण नावानं भाजपमध्ये ओळखलं जातं, त्या सुधीर मुनगंटीवारांना या मंत्रिपरिषदेच्या विस्तारामध्ये नाकारलं गेलं. खरं तर सुधीर मुनगंटीवार मला सगळ्याच नेत्यांनी तुमचा नंबर आहे असं सांगितलं होतं आणि अचानक का नाही म्हणाले याची वेदना माझ्या मनात आहे, म्हणून मी नाराज नाही असं सांगून पक्षाच्या मनात मला अजून दुसरं कुठेतरी पद देण्याचा विचार असेल अशी भावना व्यक्त केली. सुधीर मुनगंटीवारांना दुसरं कोणतं पद दिलं जाणार हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये आहे. अजून एक मोठे मंत्री जे मागच्या सरकारच्या काळामध्ये प्रचंड शक्तिशाली होते आणि सार्वजनिक बांधकाम सारखं खातं त्यांना देण्यात आलेलं होतं, ते म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण यावेळी मंत्रिमंडळात असतील आणि त्यांना तेच खातं दिलं जाईल असं भाजपच्या समर्थकांना वाटत होतं. नाही म्हणायला रवींद्र चव्हाणांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना उत्तम पद्धतीनं सांभाळलं होतं, आपल्या भाग उभा केला होता आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला ठाणे जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी टफ देत भाजप उभी केली होती. या रवींद्र चव्हाणांना मंत्रिपद नाकारण्याचं कारण देखील तसंच धक्कादायक आहे. लातूर जिल्ह्याच्या आमदारांनी आपल्या पायावर कुऱ्हाड स्वतःच मारून घेतली आहे. तुला न मला घाल कुत्र्याला अशी जी म्हण आपल्याकडे प्रसिद्ध आहे ना, तशी म्हण लातूर जिल्ह्याच्या बाबत लागू पडली. लातूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार आहेत, तर महायुतीला 5 आमदार मिळालेले आहेत. कधी नव्हे तो रमेश कराडांनी हेवीवेट नेते असं म्हणायचं असतं धीरज विलासराव देशमुखांना पराभूत केलं आणि एकटे अमित विलासराव देशमुख लातूरमधून विजयी झाले. बाकी उदगीर, अहमदपूर, औसा, निलंगा, लातूर ग्रामीण या 5 जागा महायुतीला मिळाल्या. ऑलरेडी महायुतीकडं लातूर जिल्ह्यामध्ये एक पद होतं, ते एक मंत्रीपद कायम राखलं, ते उदगीरच्या ऐवजी अहमदपूरला सरकलं. अहमदपूरच्या आमदार बाबासाहेब पाटील यांना मंत्रिपद मिळणं म्हणजे त्यांचे देशमुखांशी असलेले संबंध बघता देशमुखांनाच मंत्रिपद मिळाल्यासारखं आहे. त्यामुळं देशमुखांच्या शक्तीला कोणी धक्का लावू शकेल अशी स्थिती आत्ता तरी दिसत नाहीये. त्यामुळं रमेश कराड, अर्चना पाटील चाकूरकर यांनी जो देशमुखांच्या विरोधात लढा पुकारलेला होता त्या लढ्याला कमजोर करण्याचाच निर्णय झालाय.
लातूरकरांनी जर संभाजी पाटील किंवा आपल्यापैकी एकाचं नाव सांगितलं असतं तर जास्त बरं झालं असतं. लातूरच्या आमदारांनी मला करणार नाहीत तर हरकत नाही, पण अमक्याला करू नका असं म्हणत अमक्याचाही पत्ता कट केला आणि आपलंही नाव यादीतून बाद केलं. लातूरमध्ये संभाजी पाटील निलंगेकरांना मंत्रिपद नाकारणं हाही एक भाजपचा तिसरा धक्का होता. अर्थात भाजपने सुरेश खाडेंसारख्या, गावितांच्या सारख्या मंत्र्यांना पुन्हा एकदा पद देण्याचं नाकारून चांगलाच निर्णय घेतलाय. खरं तर सुरेश खाडेंच्या सारखा जो आपल्याच दुनियेत मशगूल असलेला आमदार मंत्री होतो तेव्हा कोण आपलं आहे कोण परकं आहे याचा अंदाज न लावता आपल्याच माणसांचा सरसगट अपमान करत सुटलेल्या खाडेंना पुन्हा मंत्रीपद नाकारत भाजपने एक सावध पाऊल उचललेलं आहे. तर गावितांच्या सारख्या पक्षालाच धक्का देणाऱ्या, धोका देणाऱ्या परिवाराच्याकडं पुन्हा मंत्रीपद न देऊन नंदुरबार जिल्ह्यातल्या भाजपला अजून विनाशाकडे नेण्यापासून रोखलेलं आहे. स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. आता भाजपचा अध्यक्ष कोण यातून होणार आहे का? खाडे शक्य नाही, गावित नाही, संभाजी पाटील निलंगेकर, रवींद्र चव्हाण, सुधीर मुनगंटीवार या तिघांच्या पैकी कोणाकडे भाजपच्या अध्यक्षपदाची सूत्रे जाऊ शकतात की आणखी कोणतं धक्कादायक पद्धतीनं भाजप वेगळं नाव काढणार हे बघितलं पाहिजे. अजून एक नाव आहे ज्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता होती ते म्हणजे दरेकर. दरेकरांना मंत्रिपद मिळेल असं वाटत होतं, पण दरेकरांनाही मंत्रिपदानं हुलकावणी दिली आहे. खरं तर दरेकर, रवींद्र चव्हाण, संभाजी पाटील निलंगेकर, सुरेश खाडे ही सगळी टीम देवेंद्रची अंतर्गत माणसं. अतुल भातखळकरांनाही मंत्रिपद दिलेलं नाहीये Mumbai मधून. तो एक धक्कादायक निर्णय सगळ्यांच्यासाठी असू शकतो, किमान अतुल भातखळकरांच्यासाठी तरी तो धक्कादायक निर्णय असू शकतो. आता या लोकांच्या मधून कुणाला प्रदेशाध्यक्षपद दिलं जाईल का हे तपासणं आवश्यक आहे. मुळात याआधी सुधीर मुनगंटीवारांनी प्रदेशाध्यक्षपद उपभोगलेलं आहे. एक टर्म ते प्रदेशाचे अध्यक्ष होते. मला वाटतं त्याच्यानंतरच बऱ्यापैकी बदल भाजपमध्ये झाले होते. हे सुधीर मुनगंटीवार पुन्हा भाजपचे अध्यक्ष होतील का? सुधीर मुनगंटीवारांना राज्याच्या राजकारणापेक्षा केंद्राच्या राजकारणात घेऊन जाणं भाजप विचार करताय का हा सुद्धा मुद्दा आहे. कारण सुधीर मुनगंटीवार हे अशा अल्पसंख्याक समुदायातून येतात ज्या समुदायाच्या मताचा परिणाम निकालावर होत नाही. सुधीर मुनगंटीवारांना दीर्घकाळ मंत्रिपद मिळालेलं आहे. 5 वर्ष, हे 2.5 वर्ष, 7.5 वर्ष पक्षाच्या सत्तेच्या काळात ते मंत्री राहिलेले आहेत. त्यांना प्रदेशाचं अध्यक्षपदही मिळालेलं आहे. त्यामुळे दीर्घकाळ पदावर राहिलेल्या सुधीर मुनगंटीवारांना आता अपग्रेड करून केंद्राच्या राजकारणात नेण्याचा विचार पक्षाकडे असू शकतो, कारण त्यांना खासदारकीची उमेदवारी सुद्धा मिळालेली होती.
टीम देवेंद्र जर भारतीय जनता पक्षावर प्रदेशावर आपलं वर्चस्व देऊ इच्छित असेल तर त्यात रवींद्र चव्हाणांच्या सारखा कल्याण डोंबिवलीचा माणूस, जे डोंबिवलीचा माणूस या पदावर टाकणं जास्त हितकारक असेल, कारण चव्हाणांची कार्यपद्धती ही तशीच राहिलेली आहे, त्यामुळे चव्हाण अध्यक्ष होऊ शकतात. येणाऱ्या काळामध्ये Mumbai च्या आजूबाजूला असलेल्या म्हणजे MMRDA रिजनमधल्या 9 महापालिकांच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि या निवडणुका म्हणजे सगळ्यात मोठं बलस्थान आहे उद्धव ठाकरेंचं. या ठिकाणी उद्धव ठाकरेंची सत्ता येऊ न देणं हेच एक लक्ष भाजपसमोर असू शकतं आणि यावेळी आपली ताकद दाखवून या मनपावर जर कब्जा करता आला तर उद्धव ठाकरेंचं राजकीय दृष्ट्या कंबरडं मोडणं हे ठरू शकतं. त्यामुळं रवींद्र चव्हाणांच्या नावाचा विचार सुद्धा प्रदेशाच्या अध्यक्षपदासाठी होऊ शकतो. त्यानंतरचं पुढचं प्रदेशाध्यक्षपदाचं नाव येऊ शकतं दरेकर. दरेकरांना प्रदेशाध्यक्षपद दिलं जाईल का हा सुद्धा एक मोठा मुद्दा येतो. मराठा प्रदेशाध्यक्ष करायचा असेल तर दरेकर, रवींद्र चव्हाणांच्या सोबतच आणखी एक नाव येतं ते म्हणजे संभाजी पाटील निलंगेकर. लातूरच्या संभाजी पाटील निलंगेकरांना त्यांच्या जिल्ह्यातल्या लोकांचा विरोध बघता त्यांना मंत्रिपद मिळालं नाही, पण प्रदेशाचं अध्यक्षपद देऊन अथवा त्यांनाही केंद्रात घेऊन लोक त्यांच्या नाराजीचा किंवा त्यांच्या क्षमतेचा उपयोग करून घेतला जाऊ शकतो. तशी भाजपकडं प्रदेशाध्यक्ष होण्यासाठीची अनेक नावं शाबूत आहेत, जी कणखर आहेत, खंबीर आहेत. खरं तर अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव नरेंद्र पाटील यांचंही नाव प्रदेशाच्या अध्यक्षपदासाठी चर्चेत येऊ शकतं, पण नरेंद्र पाटील हे बाहेरून आलेले असल्यामुळं त्यांना प्रदेशाध्यक्ष करायचं का हा एक मतप्रवाह असू शकतो. पण नरेंद्र पाटलांच्या वरती मोठी जबाबदारी पक्ष देण्याची शक्यता आहे, कारण मागच्या काळामध्ये भाजपचं मराठा समाजामधलं प्राबल्य अधिक वाढवण्यासाठी नरेंद्र पाटलांनी केलेलं काम हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं भाजपच्या प्रदेशाध्यक्षांची यादी बघताना त्यातही अजून नाकारलेल्यांची मोठी नावं असताना माझ्यासमोर तरी आत्ताच्या घडीला दरेकर, रवींद्र चव्हाण, निलंगेकर आणि सुधीर मुनगंटीवार एवढीच नावं दिसतायत. काय होतंय बघूया येणाऱ्या काळामध्ये.